नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही आजची रेसिपी कोणती आहे, थांबा मी तुम्हाला सांगतेच आहे. ही आहे कँडी, कैरी कँडीची रेसिपी आज आपण बनवणार आहे. तर ही कँडी आपण दुकानात घेतो ना, सेम त्याच पद्धतीची आणि इतकी टेस्टी कैरीची कँडी आपण करणार आहे ना, तर स्किप न करता व्हिडिओ तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, म्हणजे तुम्ही पण अशी आवर्जून कराल. तर चला मग पटकन सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहे 2 कैऱ्या. आता ह्या दोन्ही कैऱ्या आंबट आहे. आपल्याला कँडी बनवायची आहे ना, आंबट गोड करायची आहे, त्यासाठी आपल्याला आंबट कैरीच वापरायची आहे. आता ह्या दोन्ही कैऱ्या मी घेतलेल्या आहे स्वच्छ धुवून आणि यावरील आता आपल्याला साल काढून टाकायची आहे. तुम्हाला जर साल ठेवायची असेल, आवडत असेल तर तुम्ही कँडीवर साल ठेवू पण शकता, पण ही साल थोडीशी जाडसर आहे, त्यामुळे मी ही साल पूर्ण काढून टाकत आहे. तर असे आपल्याला पिलरच्या साहाय्याने साल सगळी काढून घ्यायची आहे. या पद्धतीची मी दोन्ही कैऱ्यांची साल काढून घेतली आहे. आता आपल्याला सुरीने किंवा विळीने असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. आता काप कसे करायचे, खूप पातळ करायचे नाही आणि खूप जाड पण करायचे नाही, एकदम मध्यम असे. आपण कांदा कापतो ना, जशी भजी बनवायच्या वेळेस कांदा कापतो, सेम त्या पद्धतीचेच, फक्त कांद्यापेक्षा थोडे जाडसर या पद्धतीचे तुम्ही बघू शकता. आता हे झाले आहे आपल्या दोन्ही कैऱ्याचे काप करून. आता आपल्याला काय करायचं आहे, कढाईमध्ये पाणी उकळायला घ्यायचं आहे. तर इथे साधारण 1 ग्लास इतकं पाणी मी उकळून घेतलं आहे. आता पाणी उकळलं की आपल्याला हे कैरीचे फोडी आहे ह्या सगळ्या मी पाण्यात टाकून दिल्या आहे. आता ह्या आपल्याला कितपत शिजवायच्या आहे हे लक्षपूर्वक ऐका. हे आपल्याला एखादे 2 मिनिटच शिजवायचे आहे, फक्त पाण्यात ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. म्हणजे आता कैरीचा रंग कसा आहे तुम्ही बघू शकता आणि आता कसा आहे तुम्ही ते पण बघू शकता. कैरी जेव्हा शिजली ही कसं ओळखायचं, जेव्हा पाण्यावर पूर्ण फेस आला की गॅस आपला बंद करून टाकायचा. आता चेक कसं करून बघायचं, एक फोड घ्यायची, त्यावर चमच्याने असं टोचून बघायचं, पटकन आपलं फोड अशी ट्रान्सपरंट झाली की आपल्याला लगेच समजतं. किंवा मग एक फोड घ्यायची, अशी हातावर मौसूद झाली का ते बघायचं, म्हणजे फोडीचा पूर्ण कुटका झाला नाही पाहिजे, एकदम अशी नुसती कापसासारखी दबली पाहिजे. तर इथे तयार झाले आहे आपल्या हे कैरीच्या फोडी. तर आता हे मी चाळणीवर टाकून घेतलं आहे आणि खाली एक छोटंसं भांडं घेऊन ठेवलं आहे. आता कढाईमध्ये मी 1.5 वाटी इतकी साखर टाकून घेतली आहे आणि जेव्हा आपलं हे कैरीच्या कापमधलं फोडीमधलं पाणी सगळं निघून गेलं की मगच ते साखरेमध्ये ॲड करायचं आहे. आता इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, कैरीतलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे, कैरी एकदम कोरडी फटफटीत झालेली आहे. आणि आता ह्या कढाईमध्ये 2 वाटी इतकं साखर टाकून मी 2 वाटी किंवा 1.5 वाटी टाकली तरी खूप योग्य प्रमाणात होतं ते. खूप कैरी जर जास्तच आंबट असली तर जास्त 2 वाटी टाकू शकता 2 कैऱ्यांना. तर आता 3 दिवस मी इथे झाकून ठेवलं आहे. आता 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता मस्त साखर वितळलेली आहे आणि पूर्ण असे पाणी पण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ते सगळे फोडी एका चाळणीवर काढून घ्यायचे आहे आणि जे साखरेचं पाणी आहे ते सेपरेट ठेवून द्यायचं आहे, सरबताला उपयोगी पडतं. आता हे कैरीचे काप मी असे सगळीकडं ताटामध्ये पसरवून घेतले आहे आणि उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. कडकडीत 2 दिवस मी उन्हात वाळवणार आहे. तर हे झाले पहिल्या दिवसाचे, तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर असे थोडे वातड अशी फोड आपली आहे आणि हे वातडच अशी कैरी कँडी असते. आता मस्त कडकडीत वाळली की आपल्याला यावर टाकून घ्यायची आहे पिठी साखर. तर मी दुसऱ्या दिवसाचं पण ऊन देऊन घेतलं होतं. त्यानंतर पिठी साखरेचे 2 चमचे मी पावडर टाकून घेतलेली आहे. पिठी साखर आपल्याला टाकायचीच आहे, खरी चव ही पिठी साखरेनेच येते आणि वाळल्यानंतरच टाकायची आहे. जेव्हा आपली कैरी कँडी सुकते ना तेव्हाच टाकायची आहे आणि खूप जास्त पण आपल्याला कैरी कँडी वाळवायची नाहीये, नाहीतर ती खूप कडक होईल. एकदम अशी वातड राहिली पाहिजे या पद्धतीची वाळवायची आहे. त्यानंतर पिठी साखर टाकून आपल्याला चाळणीमध्ये ही कँडी काढून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची जी पिठी साखर आहे ती काढून टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता पहिल्यांदा कँडी एकमेकांना चिटकत होती आणि पिठी साखर टाकल्यानंतर एकदम सेपरेट सेपरेट झाली आहे. आता मी ह्या वाटीमध्ये काढून घेत आहे आणि कँडीचा कलर किती सुरेख दिसत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच आहे. आता तुम्हाला एक कँडी मी अशी कट करून दाखवते. इतकी छान आंबट गोड आपली कँडी तयार झालेली आहे. अशी रेसिपी तुम्ही पण आवर्जून नक्की करा. दुकानापेक्षाही खूप छान अशी कँडी आपण घरच्या घरी बनवली आहे. अशीच कँडी तुम्ही पण बनवा आणि ही कँडी मुलांना खूप आवडते. तुम्ही मुलांना टिफिनवर पण देऊ शकता किंवा तुम्ही पण ताटाला लावून खाऊ शकता. तर किती सुरेख आणि किती छान दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल. तर याची चव पण खूप छान झालेली आहे. ही जेव्हा तयार होताना, जेव्हा वाळत असताना माझ्या मुलांनी तर निम्मी खाऊन टाकली होती, कारण ही होतीच इतकी छान ना. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि पूजास किचनवर जर अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला मग वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.